नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. धडा आहे एक होता ससा. हा धडा बालभारती इयत्ता पहिलीचा आहे आणि हे पुस्तक 1997 मध्ये प्रकाशित झालं. एक होते जंगल. जंगलात होता एक ससा. आईचा तो लाडका होता. एकदा काय झाले, अजित गेला जंगलात. त्याला दिसला तो ससा. अजितच्या मनात आले, याला आपण घरी न्यावे. अजित गेला सशाजवळ. सशाने अजितला विचारले, काय रे मुला, काय हवं तुला? अजित म्हणाला, तूच हवायस मला. ससा काही बोलला नाही. अजित पुढे येऊन म्हणाला, येतोस ना रे माझ्या घरी? तुला गोड गोड खाऊ देईन, निजायला मऊ मऊ गादी देईन, राहायला छोटंसं घर देईन, खेळायला बागेत घेऊन जाईन. ससा बोलला, गोड गोड खाऊ मला आवडत नाही, गवताची गोडी कशालाच नाही, मऊ मऊ गादी हवी आहे कुणाला, बिळातली माती आवडते मला, खेळायला बाग हवी कशाला, रानातल्या सशांशी सोबत मला. मी तुझ्या घरी येणार नाही, तिथे माझी आई असणार नाही.